काल मुख्यमंत्री संभाजीनगरमध्ये आले होते त्यांना जेव्हा प्रश्न विचारला गेला तेव्हा त्यांनी असं उत्तर दिलं की आम्ही ज्या मागण्या आहे त्या संदर्भात आमचं काम सुरू आहे आम्ही दिलेलं आश्वासन पूर्ण करू आणि आम्ही दिलेले शब्द पाळणारे आहोत त्यामुळं आम्ही ते काम करू

सगळ्या मागणीची तातडीने दोन चार दिवसाची आता अंमलबजावणी ठीक आहे नोन सापडलेल्या कुणबी नोंदीच्या आधारे मराठ्यांच्या सगळेश्वरांनी ओबीसी जात प्रमाणपत्र द्या अशी तुमची मागणी आहे है। तसंच हैदराबाद सातारा आणि बॉम्बे गॅजूची तुमची मागणी आहे तर मुख्यमंत्री म्हणून आले ती पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह व्यक्त केले वक्तव्य केले जस्टिस शिंदे आणि शुक्रे समिती काम करत आहे जर त्यांनी सगळी सोयी का गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेतला तर आपली कधी काय काय सगळी सोयीचा आमदार फायदा आमच्या व्याख्यापरामेंट सगळे सोयीचा आमबाल म्हणजे तातडीन फायदे लगेच दोन दिवसाचा त्याची म्हणून सापडली त्यांना मी ज्या मागे त्या मराठा समाजाला प्रमाणपत्र त्यासाठी निर्णय घेणं आवश्यक सुद्धा दोन चार दिवसाचा आज सरकारने लागू करायला पाहिजे या दोन चार दिवसाचा मला फॅन आणि क्रमांकाला आहे ज्या काहीची अंमलबजावणी करणं गरजेचं या दोन तीन दिवसाचा ही सरकारची जबाबदारी याआधी मागण्यास तर दोन तीन दिवसाच्या आज सरकारने त्याची अंमलबजावणी करायचं राजकीय भाषा मी बोलत नाही त्यानंतर मला त्या वळणावर जायला बोलू नका मला भागही पडण्यासाठी आवडण्याचा या दोन तीन दिवसाच्या दोन चार दिवसाच्या आहात सगळ्या नुसता का तुम्हाला तुम्ही चार दिवस चार दिवसानं आम्हाला बजावून चार दिवसात असं तुम्ही हा चार दिवसात झालंच पाहिजे तो इशारा आहे का किंवा त्याच्यानंतर काय मला राजकीय भाषा बोलायची अमोर ह्या दोन तीन दिवसाच्या सरकारनं अंमलबजावणी करावी आमच्या सगळ्यांना गाडीशी आम्हाला ठिकाणी अंबलबाजीने करायची सगळ्या सेवेतची अधिसूचना काढली आमच्या वेळा त्याची तांबलबाजीने करायची त्याची त्यांची त्यांच्या आधारावर महाराष्ट्र आहे मराठी प्रमाणपत्र द्यायचा निर्णय करायचा आहे ही गैजेट हाइड्रवास गवर्नमेंट के गैन लागू कराए नीन चार दिवस चार होता सग राज्य सर सर देश मार्ग जाए तीन चार देश हो है शिंदे समिति काम करती नहीं है परम सुधा सुरू होगा संगित्ल मन पौरा आर्ग भर ले त्या पोरांचे अर्ज रद्द केले जात आहेत तुम्ही ठरवलं साहेबां फडणवीस साहेबांना ठरवलं तर दुण दुण साथ ना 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 ते इलेब्ल्यूज म्हणून फॉर्म भरलेल्या सगळ्यांना नाही मिळू शकतो ज्या मुद्दा मागण्या दिलेल्या त्याच्या अंतर्गत आम्ही दोन चार दिवसाच्या दोन तीन दिवसाच्या करावी आणि विशेष करून फडणवीस साहेबांनी या मागण्याकडे लक्ष घालावं कारण फडणवीस साहेबांना आता आम्ही संधी दिली आम्ही राजकीय भाषा बोलतो आम्ही बोलणार पण नाही मला किंवा माझ्या समाजाला राजकारण जायचं नाही आता फडणवीसांना संधी त्यांनी आमच्या सगळ्या मागणीची अंमलबजावणी करा अल्टिमेट दुषी मराठ्यांचं कल्याण न होऊ द्यायला की दुषी पूर्ण फडणवीस साहेब असणार असा मराठा समाज आता ठरवणार आहे कारण संधी दिलेला असतानाही करत नाही त्याचा अर्थ मराठ्यांचं वादळ व्हावं हे फडणवीसांना वाटतं मराठ्यांचा पोरा ते चांगला होता मराठी विषय अन्याय करणारा या राज्यात खोल निघून तर फक्त फडणवीस गरिबांवर मराठ्यांवर अन्याय करणारा खूप असंच आहे म्हणून फडोवीसांनी फडणवीस संधी घ्यावी दिली संधी याचा फायदा उचलून मराठीच्या सगळ्या माणसाचा अंतर्पणे साधन करावे आम्हाला राजकारणाचं देणं देणार नाही आणि शब्दसुद्धा मी ह्या पाच सात दिवसात राजकीय बोलत नाही मला त्या बोलण्यावर नेऊ नका मी जर त्या जागेवर आलो तुम्ही जर नाही मराठांच्या मागण्याची अंमलबजावणी केली तर मग म्हणायचं नाही मला नाव आहे कशा झाल्या गोवा कसे केल्या निवडणूक कसे आणली मग नाव आहे पाठवतात झाली इथं राजकीय शेवटचं त्यांनी ठरवायचं त्यांना काय वाटत संधी वाटतेच करायचं काय वाटतं हे त्यांनी ठरवायचं अर्थ त्यांनी तर मला माहित नाही का आम्ही प्लेन आहेत एकदम प्लेन आम्ही सरळ आहेत प्रामाणिक आहोत त्यांना संधी दिली आम्हाला राजकारणात जायचं नाही आम्हाला काय बाकीच्या गोष्टीचं देणं घेणं चांगला आमच्या मागण्याचा सगळ्यांबद्दल करा इथंच आमच्या गुन्हे मला राजकीय वाटावं फडणवीस साहेबांनी जाऊ देऊन त्यांना दिलेली संधी जो फायदा करतो समाज उघड्या वेळ बघतो आपला फायदा करून द्या त्यांनी त्यांचा आता ठरवायचं काय करावं म्हणून माझ्या नावाने दोन हजार चोवीसला बॉम्बले तर मी हे काय झालं तुम्हाला सगळे सोयऱ्या हो संदर्भात आश्वासन दिलं होतं मात्र तुम्हाला त्यांनी असं देखील म्हटलं होतं की काय काय प्रक्रिया होती तुम्हाला सांगितलं जाईल मात्र तुम्हाला काही सांगितलं गेलंय काय सांगा किती दिवस प्रक्रिया सांगा नसते प्रक्रिया सांगतात त्याला काही लिमिट असते की नसते इतके मूर्ख समजतात का तुम्ही महाराष्ट्रात मराठवाड्यात इतकं मूर्ख समजता काय सरकार झाला प्रक्रिया सात सात महिने प्रक्रिया असते का हा झुलवण्याचा प्रकार आहे का फक्त काय समजायला लागले दुसऱ्या या दोन तीन दिवसात सगळे विषय मार्गी लावाय दोन चार दिवस सगळ्या मागण्यांची अंबालबजन करा दोन चार दिवसात जास्त नाटकं करायचे नाही प्रक्रिया चालू आहे वाचित होत अभ्यास सुरू आणि हलकती आल्या तर हे बघतो ते बघतो केशच तेच पोलिस बघते आमचं बघते नाटकच नाही करायचं काम सुरू आणि थोडं ढोला धोली व्हायची नाही दोन चार दिवसाचा सगळा तुकडा पाडायचा अंबालबाजून संधी तिथं फडणवीसांनी सोनं करायचं का नसता मी जर रस्त्यावर आलो ना मी जर राजकीय वाटावर जर आलो त्या रस्त्यावर आलो फालच तुमचा मला त्या वाटावर पाटील मराठा समाजाकडून आशा प्रलंबित झाल्या होत्या की सतरा सप्टेंबरच्या दिवशी मराठवाड्यातल्या तरी आरक्षण दिलं जाईल असं म्हणजे वाटत होतं मराठा समाजा चर्चा कडे मराठ्यांच असं नुसतं म्हणायचं धनगर बांधवांचा असं नसतो आजीला विधी ती सगळ्या जातीला आणि एडत काढे आणि सत्ता भागी सगळ्या काकडा पगड जातील एडत काढी त्यांनी काही मागण्या केल्या मुसलमानाने काही मागण्या केल्या दलितांनी काही केलं की एडत काढणार हो हो म्हणणार उद्या पराधीशी ते एडत काढते गोरगरीबो विषयीच्या काही मागण्या आहेत ते एडत आहे शेतकऱ्याच्या मागण्या आहेत ते एडत काढणारे पागल समजणार सत्य त्यावेळी सुटली नाही आता मी म्हणून सांगतो मला राजकीय भाषा बोलायची नाही आमच्या सगळ्या माझ्याने अंमलबजावणी करा मला माझ्या समाजात राजकारण करायचं नाही दिलं तर दोन हजार चोवीसला माया नावाने बॉम्ब्याचे नाही हे काय झालं मी दुसरं करून टाके सगळं राजकीय करीत कोणाचं होणार आयुष्यात भाव पच्छता पालनसह इतका भयांक छताक येते म्हणून थोडीशी आम्हाला संधी आमच्या मागण्या दोन चार दिवसाच्या आज सगळी अंमलबजावणी करू का राजकारण तुमचं तुम्हाला लग्ला लग। जो समाजाचा फायदा करतो तो समाज उघड्या डोळ्याने सहकार्य करा असं देखील म्हटले सरकारची जी भूमिका आहे ती सहकार्याची आहे आणि आंदोलकांनी देखील सहकार्य केलं पाहिजे मराठा समाजाने भारतात असे सिने वर्षभर सरकारला सहकार्य केलं ती मराठा जात वर्ष झालं सहकार्य करतोय आम्हाला काहीतरी मर्यादा आहे आम्हाला पण काहीतरी मर्यादा आमच्यावर काही जबाबदारी समाज तुम्हाला वर्ष वर्ष झालं मदत करतोय सहकार्य करतो तरी तुम्ही सहकार्यच करा म्हणत असाल कोणती सत्ता तुम्ही कशाला चालू जायचं कशाला चालू जायचं वर्ष झालं सहकार्य करतो उलट तुम्हाला वाईट वाटायला पाहिजे की वर्ष झालं सर आंदोलन वाईट वाटायला पाहिजे त्यांना की महिला सुद्धा समाज समज लाज वाटायला पाहिजे त्यांना स्वतःला की एक वर्ष आंदोलन सुरू आहे आपण काहीच करू शकणार त्यांना मनानेच लाज वाटली पाहिजे आमचं सहकार्य सहकारी किती दिवस करायचं दोन चार दिवसाच्या दो अतिविषयी मार्गे काढा सगळे तुम्हाला प्रामाणिकपणा सांगतो पुणे सगळे विषयाची अंमलबाजून करा मुख्यमंत्री असं म्हटले की आमचं पोटात एक आणि पोटात एक असं नाही शब्द पाळणार कायद्याच्या चौकटीत बसणार आणि टिकणार आरक्षण देणार असं मराठा समाजाला आश्वासन दिलं होतं पोटात काय नाही म्हणता येत नाही हेच आम्ही म्हणतो म्हणून सहकार्य केला आता किती दिवस आल्यानं नाही जवळजवळ तुमचा आता पोळा किती दिवस आम्ही तुम्हाला मानतोय सहकार्य करतोय याचा अर्थ मराठा संपवावा तुम्ही असं नाही ना त्याचा अर्थ फडणवीसांचं ऐकून तुम्ही आमचा मराठा समाज संपवाच असं नाही ना आम्ही तुम्हाला सहकारी वर्षापासून करतो याचा अर्थ असा नाही की तुम्ही समाजच मराठ्याचा संपून टाकावं सगळं फडणवीस ऐकू असं नाही ना शंभूराज देसाईनी हैदराबाद गॅजेटच्या सर्टिफाईड कॉपी जे आहेत त्या मागवल्यात आणि तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांवर सरकार जे आहे ती कार्यवाही काम चालू आहे असं गुवाई त्यांनी केली काम चालू करायला काय घडी डांबरीकरण करायचं का तुम्ही मोरू मानून टाकायचं होतं काम चालू आम्हाला हे दोन चार दिवसात आमचे विषय सांगा बाकी काम भेटणे आमच्या सगळ्या विषयाची आम अंमलबजावणी दोन चार दिवसात सांगा काम सुरू येईन छाननी सुरू येईन सगळ्या सोयऱ्याचं बघणं चालू येण आरती बघणं चालू आहे ते नाटकच नाही सांग दोन चार दिवसात विषय हे दोन तीन दिवस जाऊन देऊ नका त्यात दोन तीन दिवसात देतात बघून मस्त बघून नाविरा देतात दोन तीन दिवसात आमचे विषय सांभाळत हा सहावा उपोषण आहे हा आरपारची लढाई म्हणतोय चालूच मी आता राजकीय शब्द वापरणार नाही मी पहिल्या दिवशी वापरत असतो ते मी वापरलेले नाही त्याचा अर्थ तुम्ही समजून घ्या पण ही शेवटची संधी त्यांना मी काय आता दिली नाही मला राजकीय ट्रीटमेंट करायचं नाही केलं नाही एक सुद्धा चार पाच दिवसात दाखवा मला ते केलं नाही राजकीय के भूमिकाबद्दल बोललो नाही मी आता फडणवीसांना संधी दिली तुम्ही द्या तुमचा फायदा होईल तुम्हाला द्यायचेच नाही फायदे कस काय करीत समाज तुम्ही म्हणता ना माझ्या तोंडात राजकीय भाषा आहे आमच्या समाजात फायदा दुसरा झाला हे दोन विषय म्हणताना तुम्ही देणारच नाही तर तुम्हाला फायदा कसा होईल तुम्ही दिल्यावर समाजाला शिस्त आहे ना तुम्ही फायदा केला आणि राजकीय भाषा तोंडात ती म्हणताय तर बंद केली मी ती द्या आता ते दोन तीन दिवसाचा सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा आता नाही केलं तर आपल्या नावाने ओरडायचंच नाही भाऊ दोन हजार चोवीसला काय झालं म्हणून भयान दिवस उगलेला तुमचा राजकीय करिअरचा बरबाद झालेल्याचा कधीच तुम्हाला बघायला नाही मिळाला हो कारण मराठीचे पूर आता गप्प दोन हजार कार्यक्रमात लावणार मराठी गेले तुम्हाला कळत मराठीची पोरं कायच इजे राहत दोन हजार चोवीस नाही ते दोन तीन दिवसाच्याच आमचे विषय सगळ्या च अंबलबाजीने करून टाका राजकारण तुम्हाला लग लागलं तुम्ही सरकारला चार दिवस आहे चार दिवसात जर मागण्या मान्य झाल्या तर तुम्ही राजकीय भूमिका घेणार नाही नाही माझं पोषण सुरू आहे माझं ऑपोषण सुरू आहे मी राजकीय स्टेटमेंटच करणार मी राजकीय भाषा त्यांनी मला सांभाळून कितीही बोलले तरी मी त्याचं उत्तर देणार त्याच्यानंतर मग नीटच करणार मग या जिज्या झिज्यांच्या कोणकुम्या आहेत ना सगळेच नीट करणार सरकारी आंदोलन कोणाकोणाचे त्यांच्या नीट करणार मग सगळ्यांच करणार मग आता कोणावरच बोलत नाही सध्या सगळ्याचा सगळ्याचा हिशोब करतो मला बोलायचं नाही म्हणलं ना मी राजकीय भाष्यात बोलणार नाही कोणी कालपासून काय टीका केला मी कोणाला उत्तर देत नाही चार पाच दिवस झाले मी एक शब्द सुद्धा वापरत नाही एक सुद्धा मी सरळ भूमिका ठेवलेली आता आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबाजी करा ती जर नाही केली तर पुढं दोन हजार चोवीस ला माझ्या नावाने हल्लायच नाही भाऊ हे काय होऊन बघ तुमच्या सगळ्यांचे गणित फेर करणार फडणवीस किती गणित लावल्या सगळ्या गणित त्यामुळे मी काही भाषा वापरत नाही मला समाजाला राजकारणात जायचं नाही फडणवीस साहेबांनी आमचा मागण्याची सगळ्या तेवढंच मला माहीत दोन चार दिवसाच्या आत ही विषय संपवून टाका अंबलबाजून त्याच्यात हे विजत ह्याच्यावरून आता असं वाटतं की फक्त फडणवीसच अडथळा येत आता हे चेतन सगळ्या चेतन डगर कोणाचा अडथळा फड साहेबांचा अडथळा होता मुसलमानाच्या आरक्षणाला अडथळा ती बदलिताच्या तीच बारा प्रश्नाला तेच अडथळा आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नाला तीच अडथळा आहे गोरगरीब विषयाच्या प्रश्नाला तेच अडथळा आहे मराठीच्या प्रश्नाला तेच अडथळाय चालतच ते आहे ना बाबा घरीच तुम्हाला दिसतंय हो तुम्हाला दिसतंय आहे उपसरपंच ती पण सरपंचा काही फेर नाही उपसरपंचच सगळं सध्या उपसरपंचच देवेंद्र फडणवीस पण सगळा कारभार हातात घेतला साहेबच सगळं मालक सरपंचात काय कि म्हण उपसरपंच राहता दिसत चला ओके नको लय राहत